नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दोन सुवर्ण पदक विजेता वर्षा भलावी राज्यस्तरीय दिव्यांग क्रीडा स्पर्धेत केले शाळा व सावनेर शहराचे नाव लौकिक. दिव्यांग कल्याण विभाग, दिव्यांग कल्याण आयुक्त पुणे व स्वर्गीय प्रभाकरराव दटके स्मृती सेवा संस्थान nagpur यांच्या संयुक्त विद्यमाने रेशमबाग क्रीडांगण nagpur येथे नुकत्याच संपन्न झालेल्या दिव्यांग मुलामुलीच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत मूक बधीर निवासी शाळा सावनेरची खेळाडू वर्षा हेमराज भलावी हिने वयोगटात आठ ते बारा या स्पर्धेत पन्नास मीटर धाव व लांब उडी या खेळ प्रकारात आपले उत्कृष्ट प्रदर्शन करत सुवर्ण पदक प्राप्त करत सुवर्ण कन्या होण्याचा मान मिळविला. आयोजनाच्या समारोपीय कार्यक्रमात दिव्यांग कल्याण आयुक्त माननीय प्रवीण पुरी, प्रादेशिक उपायुक्त बाबासाहेब देशमुख, समाज कल्याण अधिकारी किशोर भोयर आदी मान्यवरांच्या हस्ते कुमारी वर्षाला दोन्ही स्पर्धेचे सुवर्ण पदक व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. मूकबधीर प्रवर्गात nagpur जिल्ह्याला प्रथम क्रमांक मिळवून देण्यात कुमारी वर्षा भलावीचे मोठे योगदान असल्याचे जिल्हा क्रीडा प्रशिक्षक तसेच जिल्ह्यातील सर्व शाळेचे प्रशिक्षकांनी बोलून दाखवले. तर वर्षा भलावी हिने दोन वेगवेगळ्या स्पर्धेत दोन सुवर्ण पदक जिंकून nagpur जिल्हा तसेच मूक बधीर निवासी शाळा सावनेरचे नाव लौकिक केल्याबद्दल तिचे सर्व स्तरावरून कौतुक होत असून तिला पुढील उज्ज्वल भविष्याच्या भरभरून शुभेच्छा दिल्या जात आहे. तर मूकबधीर निवासी शाळा संस्थेचे अध्यक्ष प्रशांत दवले, सचिव नारायण समर्थ, डॉक्टर अमित चेडे, मंगला समर्थ, मुख्याध्यापिका सुवर्णा महाशब्दे, दुर्गा चेडे आदींनी कुमारी वर्षा भलावीचे अभिनंदन केले. याप्रसंगी कुमारी वर्षा हिने आपल्या यशाचे श्रेय क्रीडा शिक्षक संजय लुंगी व संजय राठोड यांना दिले. सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.